मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणीत येणाऱ्या काळामध्ये वाढ होताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील जरांगे पाटील यांच्या विरुद्ध एकूण नऊ गुन्हे दाखल करण्यात आले असून प्रक्षोभक भाषण करणे, विनापरवानगी कार्यक्रम घेणे यासह कायदा व सुव्यवस्था बिघडवणे याच यात समावेश आहे. दरम्यान शिरूर पोलीस स्टेशनमधील गुन्ह्याच्या अनुषंगाने नोटीस देखील बजावली असून ती नोटीस स्वीकारली नसल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वत्र कडक कारवाई करण्यात येणार असून निवडणुका निर्विघ्न कशा पार पडतील याकरिता खबरदारीच्या सर्व उपाययोजना करण्यात येत असल्याचे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
जमावबंदी आदेशाचं उल्लंघन तसेच प्रक्षोभक भाषणाचे गुन्हे दाखल झाले. असे किती गुन्हे आहेत आणि अ, काय कारवाई केली आपण?
गेल्या काही दिवसामध्ये आपण जे गुन्हे दाखल केले त्यापैकी साधारणतः नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जरांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे. यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या आणि जी लीगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल.
आप-
नोटीस देखील देण्यात आलेली आहे पोलिसांकडून नोटीस.
हां, पोलीस स्टेशन शिरूरकडनं या संदर्भात नोटीस बज पाठवलेली होती, परंतु ती न बजावता परत आलेली आहे.
पुढील काय आपली अ, भूमिका राहणार आहे? आठ ते दहा गुन्हे दाखल झाले, प्रक्षोभक भाषणाचा देखील गुन्हा आहे.
नाही, जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठलेही प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये, कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत, त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे.
सर, एकंदरीत जर पाहिलं तर एकूण.
एक्केचाळीसप्रमाणे आम्ही नोटीस देतो. ज्या ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि ते नोटीसे नोटीसीनुसार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपासकामी हजर राहणं आव आवश्यक असतं, परंतु ती नोटीस न न बजावता परत आलेली आहे.
बीड.